गरजू लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ प्राधान्यानं द्या, खासदार अमर काळे. जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समितीची सभा. सर्वांसाठी घरे उपलब्ध व्हावी यासाठी प्रधानमंत्री आवास योजना केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. जिल्ह्यातील काही भागांमध्ये पट्ट्यांमुळे घरकुल योजनेचा लाभ मिळण्यास लाभार्थ्यांना अडचणी निर्माण होत आहे. यासाठी प्रशासनाने पट्ट्याचा प्रश्न मार्गी लावून गरजू लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ प्राधान्यानं द्यावा, अशा सूचना खासदार अमर काळे यांनी केल्या. जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समितीची सभा खासदार अमर काळे यांच्या अध्यक्षतेखाली बारा जुलै रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात पार पडली. त्यावेळी त्यांनी या सूचना केल्या. बैठकीला जिल्हाधिकारी वान्मती सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण, अप्पर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रकल्प संचालक सूरज गोहाळ यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते.
सेंट्रलच्या जे अ, ज्या योजना आहेत त्यांचा आपण अ, त्याच्यामध्ये फॉलोअप घेतो आणि याच्यामध्ये आज प्रामुख्यानं नॅशनल हायवेचे जे आपले रस्ते आहेत मतदारसंघातले, त्याची जी दुरावस्था आज मतदारसंघामध्ये होताना आपल्याला पाहायला भेटते, या दुरावस्थेच्या संदर्भामध्ये स्पेसिफिक मी आज प्रश्न त्यानिमित्तानं उपस्थित केले. आज जर आपण बघितलं, आर्वी पूल वर्धा रस्ता जर तुम्ही घेतला, दोन दोनशे मीटरच्या लांब भेगा रस्त्याला पडलेला आहे, दोन दोनशे मीटरच्या लांब रस्ता. त्यामुळं आणि काही ठिकाणी आपण जर वर्धा हिंगणघाट बघितलं तर ज्या पद्धतीनं गॅप्स रस्त्यामध्ये आलेले आहेत त्याच्यामध्ये मध्यंतरी अपघात झाले, दोन तीन जणांचा जीव त्या अपघातामध्ये गेलेला आहे. त्यामुळं डिपार्टमेंटने या सर्व गोष्टीची दखल घेऊन तात्काळ त्याचे रिपेअर्स करावे अशी मी मागणी केली आहे. आणि त्या अनुषंगानं हा जो पिरियड आहे, इतक्या लवकर तर अशा पद्धतीची दुरवस्था होणं रस्त्यांची हे अपेक्षितच नव्हतं, परंतु ती झाली आहे. त्यामुळं संबंधित जे ठेकेदार आहे यांनासुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचं काम त्यानिमित्तानं डिपार्टमेंटच्या माध्यमातून झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे.